नागपूरमध्ये रोड डिव्हायडरवर सौंदर्य करण्यासाठी लावलेले पाचशे बासष्ट झाडे एका जाहिरात एजन्सीच्या संचालकाच्या आदेशावर कापली गेली आहे. यासंबंधी पोलिसांनी छापेमारी केली असून एक संचालक आणि पाच मजुरांना अटक केली आहे. या प्रकरणाचा तपशील आपण जाणून घेऊया. नागपूरच्या प्रतापनगर पोलिसांनी एक मोठा खुलासा केलाय. एकोणतीस जानेवारी रोजी या मार्गावर लावलेले पाचशे बासष्ट झाड कापण्यात आले. या झाडांची कापणी एका जाहिरात एजन्सीच्या संचालकाच्या आदेशावर केली गेली होती. लोकनिर्माण विभागाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी चोरी, पर्यावरण संरक्षण अधिनियम आणि सार्वजनिक संपत्तीला हानी पोहोचवण्याचा गुन्हा दाखल केलाय. तपास सुरू केल्यानंतर वैशाली नगर येथील वैरागडे या व्यक्तीचे नाव समोर आले आहे. त्यांनी मजुराची मदत घेत पाचशे बासष्ट झाडांची कापणी केली. या प्रकरणात जाहिरात एजन्सीचे संचालक विश्वजित शिरसाट आणि पाच मजुरांना अटक केली आहे. शिरसाट हे शुभारंभ मीडिया नावाने आउटडोअर जाहिरात एजन्सी चालवितो आणि त्याला मनपाकडून ऑरेंज सिटी चौक ते त्रिमूर्ती नगर चौक दरम्यान पोलावर कियोस्क लावण्याचा ठेका मिळाला होता. त्याने हे ठरवले की डिव्हायडरवर वाढलेली झाडांची उंची कियोस्कला अडथळा ठरू शकते. त्यासाठी त्याने मजुरांना पस्तीस हजार रुपयात झाडे कापण्याचे ठेक्याचे काम दिले. या कामात पाच मजुरांनी तेरा ते तीन या वेळेत कुल्हाडीच्या मदतीने पाचशे बासष्ट झाडे कापलीत. या प्रकरणी प्रतापनगर पोलिसांनी आरोपीला अटक केली असून पुढील कारवाई कर
उनतीस तारीख को प्रतापनगर चौक से खामला चौक और पडोले चौक से लेके त्रिमूर्ति नगर चौक, इस परिसर की रोड डिवाइडर पे जो भी ट्रीज लगाई थी, ये जो पीडब्ल्यूडी का ये परिसर है, यहाँ पे पाम के वृक्ष और अशोका के वृक्ष उन्होंने लगाए थे. पिछले चार सालों से इसका इसको पानी दे के इन्होंने बढ़ाया था. किसी अज्ञात व्यक्ति ने उनतीस तारीख को वृक्ष काट दिया, ऐसा उन्होंने हमारे यहाँ पे एक फरियाद दी थी. हमने गुना दाखिल किया था. तो सीसीटीवी के माध्यम से हमने आरोपी को ट्रेस कर लिया है. उसमें जो लेबर है, लेबर से हमको जानकारी मिली, विश्वजीत वैरागड़े करके एक, एक शुभारंभ मीडिया करके उसकी फर्म है और वो एडवर्टाइजिंग एजेंसी चलाता है. तो एडवर्टाइजिंग लगाने के लिए जगह उपलब्ध हो, इसलिए उसने वो जो वृक्ष है उसका कत्ल किया है. उसको हमने ताबे में लेके तपास शुरू है, आगे की कार्रवाई चल रही है. वृक्ष बड़ा होने में बहुत टाइम लगता है, वृक्ष का जतन करने में भी बहुत परिश्रम लगता है, काटने में ज़्यादा टाइम नहीं लगता. तो कृपया किसी ने वृक्ष का कत्ल मत, सब कोई भी वृक्ष का मत कत्ल मत करिए, यह हमारा सबको आह्वान है.
या प्रकरणातील पुढील तपास पोलीस करीत आहेत.